मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
छत्रपतींची राजधानी असलेल्या सातारा जिल्ह्यामधील कातरखटाव येथे आज घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. यावेळी सांस्कृतिक भारूड कार्यक्रम तसेच शाळेत लहान मुलांच्या स्पर्धा घेऊन त्यांना आकर्षक बक्षीस, ट्रॉफी, प्रमाणपत्र देण्यात आले. आज मितीला कोसोदूर असणारा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे एकत्र आला आहे. आज पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन अनेक युवा वर्ग, महिला उच्च पदावर विराजमान आहेत. कातरखटाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी उत्साहात जयंती पार पडली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गावातील मान्यवर आणि अनुयायी उपस्थित होते. यावेळी विजय बागल, अजित सिंहासने, नितीन शिंगाडे, सुशील तरटे, अर्जुन दुबळे, संतोष दुबळे, घनश्याम पोरे, भाऊसो मोरे, वंचित बहुजन आघाडीचे नेते गणेश भोसले, भगवान मोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रबुद्ध भारत सामाजिक मित्रमंडळ कातरखटाव यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून शांततेत पार पाडण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते अध्यक्ष अमोल लक्ष्मण कांबळे, उपाध्यक्ष श्रीकांत प्रकाश कांबळे, खजिनदार तुषार गौतम कांबळे, सचिव अमोल संजय कांबळे, सहसचिव राहुल दिलीप पालवे, विशाल कांबळे, गौतम पालवे, अशोक पालवे, नितीन पालवे, सौरभ पालवे, गौतम कांबळे, रमेश कांबळे, महादेव कांबळे, तुषार कांबळे, आशिष कांबळे, संदीप पालवे, चंद्रकांत कांबळे, प्रकाश कांबळे, आनंद पालवे, पोपट रायबोळे, जयसिंग कांबळे, सचिन पालवे, विकास कांबळे, दिलीप पालवे, बाबासाहेब कांबळे, प्रवीण पालवे, प्रवीण कांबळे यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी आज युगपुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
तर आज आंबेडकर जयंती उत्साहात पार पडली कातरखटाव येथे, काय सांगाल तुम्ही तिथे जरा?
खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बावन्न देशात जयंती साजरी एकशे बावन्न देशात जयंती साजरी होत असताना भारत देशात देखील अतिशय हर्षोल्लासात मध्ये साजरी झाली. त्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यावाईज, तालुकावाईज आपल्या खटाव तालुक्यातील कातरखटावमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं जयंती झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्व संघटनेचे स येथील आपले बौद्ध बांधव असतील, मातंग बांधव असेल, सर्वच या ठिकाणी उपस्थित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान संविधानानं येथील बहुजन समाजाला न्याय न्याय हक्क बहाल केले. त्या त्या महामानवाची जयंती आज आज या ठिकाणी साजरी केली आणि या जयंतीच्या माध्यमातून कोसोदूर असणारा समाज आज प्रवाहामध्ये आला. त्यांच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं इथं बहुजन समाज आज चांगली चांगल्या शिक्षणाच्या दा शिक्षणाच्या माध्यमातून उच्च ठिकाणी गेलेला आहे, चांगल्या जागा पटकवलेल्या आहेत मोक्याच्या. आजही अजून देखील येणाऱ्या काळात समाज देखील प्रवाहात चाललेला आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही क कातरखटाव या ठिकाणी खटाव तालुक्यात आंबेडकर चळवळीमध्ये जे जे काम करणार आहेत, माझ्यावर असतील भगवानराव असतील, संजय जगताप असतील, सचिन शिंदे आहेत, गणेश यादव आहेत आणि इथं सर्वच सर्वच सहकारी आपले बौद्ध बांधव आहेत, मातंग बांधव आहेत, अशी अतिशय चांगल्या पद्धतीने जयंती साजरी केली. या जयंतीच्या माध्यमातून मी या कातर खटाव बौद्ध बांधव असतील, मातंग बांधवांना मी ग्वाही देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात सामाजिक असेल, धार्मिक असेल, इतर सर्व प्रकारे चळ तालुक्यातील चळवळीतील कार्यकर्ते तुमच्या पाठीशी असेल, येथील विहारातील असेल, काही सामाजिक समस्या असतील, तालुक्यातील पंचायत समितीच्या असू द्या, जिल्हा परिषदेच्या असू द्या, पोलीस स्टेशनचा असू द्या, इतर कुठलाही समस्या असू द्या, तुम्ही आमच्या तालुक्याच्या ठिकाणी या, आम्ही सं शंभर टक्के चळवळीतले कार्यकर्ते तुमच्या सोबती आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम.
बरं, आता तालुक्यामध्ये तुम्ही आता अनेक ठिकाणी फिरला असाल, मग शांततेत सगळा कार्यक्रम पार पडला आंबेडकर?
हो, तालुक्यामध्ये मी सांगतो बघा, मी सुरुवात आम्ही मोळ मोळ खटाव मोळ बुध पुसेगाव खटाव खातगुण तुम्हाला सांगतो, वडूज आहे, सिद्धेश्वर कुरुले आहे, औंध आहे, वडी त्रिमली आहे, पुसेसावळे आहे, कातर ख आपलं सॉरी व वडी आहे, त्रिमली आहे, परत तुम्हाला सांगतो पारगाव आहेत, गोरेगाव निम गोरेगाव वांगी गोरेगाव वांगी आहे, चोराडे आहे, वडगाव आहे.
वडी वडीत्रीमध्ये.
त्याच्यानंतर आम्ही निमसोडमध्ये गेले, निमसोडवरून मायणी, मायणीतून धोंडेवाडी, धोंडेवाडून काते कातरखटाव या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आंबेडकरी चळवळी कार्यकर्त्यांची जयंती त्या त्या मंडळांनी सा साजरी केलेली आहे आणि कोणत्याही एकदम प्रशासनाला सहकार्य करत आंबेडकरी चळवळी कार्यकर्त्यांची जयंती साजरी केलेली आहे आणि अतिशय हर्षोल्लासामध्ये आंबेडकर जयंती साजरी झाली.
ओके, बोला.
सालाबादप्रमाणे या वर्षी आम्ही आंबेडकर जयंती साजरी करण्याचं ठरवल्यानंतर यावर्षी एकशे चौ चौतीसावी जयंती साजरी करत असताना बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला आम्ही हस्त हस्ताक्षर सुंदर हस्ताक्षराची स्पर्धा घेण्यात आली झेडपी साला हायस्कूलमध्ये. त्यानंतर चौदा एप्रिलला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असती त्या दिवशी निबंध स्पर्धा घेण्यात आली.
अच्छा, हां.
यासाठी आमच्या समाजातील विशाल मधुकर कांबळे यांनी पण बक्षीस दिले, त्याचबरोबर स्वप्नील चंद्रकांत कांबळे यांनी पण बक्षीस दिले आणि बाकीचे जे बक्षीस होते ते आम्ही प्रबुद्ध भार प्रबुद्ध भारत यांच्याकडून ठेवण्यात आलेली होती.
अच्छा, हां.
त्या पद्धतीने आम्ही बक्षीस वितरण केलेलं आहे. येणाऱ्या काळात येणाऱ्या पुढच्या भविष्याच्या काळात नक्कीच आम्ही याच्यापेक्षा चांगल्या काही गोष्टी करू, याच्यापेक्षा मोठमोठे बक्षीस देऊ आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊ आणि आंबेडकरचे विचार आहेत ते आम्ही घरोघरी पोचवण्याचा प्रयत्न करू आणि जे विद्यार्थी आत्ताच लहान आहेत त्यांना आत्ताच आंबेडकर कळला तर भविष्यामध्ये नक्कीच त्यांना आंबेडकरांचे विचार कळले जातील.
अगदी बरोबर.
त्यासाठीही आम्ही जयंती महोत्सव साजरा करतो.
अच्छा.
बरं, आता मागच्या वर्षीपेक्षा तुम्ही ह्या वर्षी छान कार्यक्रम उपक्रम थोडं थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीने उपक्रम राबवला जयंतीचा. पुढच्या वर्षी काय म्हणजे तुम्ही असं काय कराल असं?
नक्कीच पुढल्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा सुंदर कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू. यावर्षी आम्ही जिल्हा परिषद शाळामध्ये बक्षीस दिलेत. पुढल्या वर्षी नक्कीच आम्ही हायस्कूल माध्यमिक यामध्ये बक्षिसांचा वर्षाव करू. त्यावेळेस आम्ही विचार करू की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेण्यासाठी खूप अडचणी आल्या, त्याच पद्धतीने आत्ता ज्या शाळेत विद्यार्थी आहेत त्यांना गोरगरिबांच्या अडचणी आहेत त्यांना आम्ही शालेय पाठपुस्तके वगैरे नक्कीच मदत करू असे आमचे विचार चालू आहेत किंवा आमच्या मंडळाचे विचार चालू आहेत. नक्कीच आम्ही त्यामध्ये सुधारणा करू आणि नक्कीच मदत करू.
Yes, okay. बोला कांबळे साहेब, काय सांगाल?
माझ्या एकदम अगदी
कार्यक्रम छान प- उपक्रम पण छान पडला, काय सांगाल?
माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवातून एकूण जवळजवळ मला वाटतं एकोणीसशे सत्तर सालापर्यंत गावातून मिरवणूक निघत असे.
हां. हं.
त्याच्यानंतर फक्त विहारामध्ये व वंदन करून जयंती संपत. पण आज जी जयंती बघतो ते मला उत्साहात वाटली.
हां. अच्छा, हां.
त्याचं कारण गा ग्रामपंचायत, आमचे भाऊ भाऊबंद मातंग समाज, आमचा स स्वतःचा समाज, त्यांनी अगदी परिस कठोर परिश्रम घेऊन कार्यक्रमाची चांगली शोभा आणली आणि त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम जो ठेवला ते भी भीमशाहीर महावीर शिंदेसाहेब आणि मॅडम साक्षी खरात यांनी पण चांगली कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अच्छा. हं.
लोकांकडून त्यांचं कौतुक केलं, कौ आ-
त्यांनी विचार मांडले म्हणजे त्या कार्यक्रमातून ते आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मांडले त्या कार्यक्रमातून चांगलं प्रबोधन केलं.
विचार मांडून चांगलं प्रबोधन केलं की लोकांनी एकदम आनंदानं ते श्रवण केलं. त्यावर सर्वांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
एकदा सगळ्यांनी मानाचा जय भीम द्या. ते जाऊ दे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.